खरी शिवसेना शिंदेंचीच, नार्वेकरांच्या निर्णयानंतर ठाकरेंची शिवसेना आक्रमक, राज्यभर निषेध आंदोलन करणार, तर निकालानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून जल्लोष. निकालामुळे लोकशाहीची हत्या झाल्याचा उद्धव ठाकरेंचा आरोप, सुप्रीम कोर्टात दाद मागणार, तर आरोप बिनबुडाचे, राहुल नार्वेकर यांचा पलटवार. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीच्या सुनावणीला वेग येणार, शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीचा निकालही शरद पवारांना धक्का देणारा असणार का, धाकधूक वाढली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण बैठक आणि बैठकीत अजित पवारांनी शरद पवारांसमोर येणं टाळलं, तर रोहित पवारांची खोचक टीका. मंदिरात आता प्रसाद म्हणून आयुष्यमान हेल्थ कार्ड, मोदींच्या नाशिक दौऱ्यापासून नव्या वाटेंची सुरुवात, योजनेत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार होणार. पंतप्रधान मोदींच्या उद्याच्या नाशिक दौऱ्याची तयारी अंतिम टप्प्यात, रॅली सभेसोबतच मोदी उद्या काळाराम मंदिरात सुद्धा जाणार. आज भाजप नेते मंदिर परिसरात आढावा घेणार. मराठ्यांचे 15 जानेवारी नंतर घरोघरी सर्वेक्षण, 7 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करणार, 15 फेब्रुवारीपर्यंत सरकारला अहवाल देण्याची तयारी.